घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. अनाथाचे नाथ म्हणून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये खेडोपाडी वाड्या वस्तीवर अबालवृद्धांच्या तोंडामध्ये आपला हक्काचा माणूस ज्याचे नाव येते ते नाव म्हणजे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब. त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये अनेक समाज उपयोगी योजना अंमलात आणल्यात. त्याचाच एक भाग म्हणून स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या समाजाने स्वातंत्र्य लढ्यात आपला सहभाग नोंदवत असताना आद्य क्रांतिगुरू क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांनी घेतलेल्या "जगेन तर देशासाठी, मरेल तर देशासाठी" या शपथेप्रमाणे मातंग समाज हा देशहितासाठी आणि राष्ट्रहितासाठी नेहमीच अग्रेसर आहे. या मांग समाजाला गुन्हेगारी जमात म्हणून इंग्रजांनी दिवसातून तीन वेळाच्या हजेरी लागू केल्या होत्या. कारण काही तर स्वातंत्र्य लढ्यात प्रमुख सहभाग, एकदा दिलेला शब्द पाळणार अशी ख्याती असणारा समाज आणि त्या समाजाला स्वातंत्र्यानंतरही पुढे काही वर्ष या हजेऱ्या सुरूच होत्या आणि या समाजाला गुन्हेगारी जमात म्हणूनच पाहिले गेले. मग त्या समाजाची प्रगती कशी होणार आणि तो मुख्य प्रवाहात कसा येणार? इतर मागासवर्गीय समुदायांच्या तुलनेत मांग मातंग समाज हा नेहमीच मागासलेला राहिलेला आहे. त्याच्या सर्वांगीण विकासासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी अनेक पिढ्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजासाठी वेचले. पण समाज मुख्य प्रवाहात येण्यासाठी आवश्यक असते ती राजकीय इच्छाशक्ती आणि जर राजकीय शक्तीने ठरवले तर कोणत्याही जाती धर्मातील समुदायातील व्यक्ती दुर्लक्षित राहूच शकत नाही. मातंग समाजाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून काही प्रमाणात गरजवंतांना लाभ मिळालेला आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेसारख्या संस्थेची मांग मातंग समाजाला याच धर्तीवर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेची गरज भासली आणि या मागणीचा जोर सामाजिक संघटनांच्या माध्यमातून शासन दरबारी पोहोचला. त्याला प्रसिद्धी माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवून जनतेचा आवाज बनवला आणि विद्यमान मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या राजकीय इच्छाशक्तीतून सामाजिक परिवर्तनाचा एक अध्याय सुरू झाला आणि 16 जुलै 2024 रोजी अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजेच आर्टीची स्थापना करून त्याचे शासन निर्णयही जाहीर केले, तरतुदी जाहीर केल्या आणि विद्यमान सरकारने आणि या प्रश्नाला सतत शासन दरबारी समाजाचा आवाज म्हणून ज्या ज्या संघटनांच्या माध्यमातून आवाज उठवला गेला त्या त्या संघटनेच्या आणि प्रसिद्धी माध्यमातून त्याला प्रसिद्धी देण्यात आलेल्या अशा सर्व प्रसिद्धी माध्यमांचे ज्ञात अज्ञात अनेक हात या प्रक्रियेमध्ये लागलेले आहेत. अशा सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक आभार आणि सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. समाजाच्या एकीपुढे आणि राजकीय एक इच्छाशक्तीपुढे कोणाचे काही चालत नाही हे या प्रसंगातून दिसून आले आहे. खरंच मनापासून एकनाथ शिंदे साहेबांच्या नावापुढं अनाथाचा नाथ हे नाव शोभून दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, साथ मराठी न्यूज.